नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण, महाराजांचे किल्ले नव्या पिढीसाठी ऊर्जास्रोत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. जयसिंगपूरकरांच्या जीवनातील शिवभक्तीचा महापूर आलाय. या पंचक्रोशीसाठी सोनेरी दिवस असून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण म्हणजे शिवभक्तांची दिवाळी आहे. धैर्यानं, शौर्यानं विजय मिळवता येतो हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. आता महाराजांची कीर्ती केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नाही, आता ती जगभरात पसरली आहे, असे गौरवोद्गार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. येथील छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा व म्युझियम शिवतीर्थ याचा लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं ते बोलत होते. ते म्हणाले, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्याचा विकास करताना अनेक मोठे निर्णय घेतले. आपला सर्वात आदर्शवादी निर्णय म्हणजे जयसिंगपुरातील 40 वर्षापासून रखडलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा साकारून लोकार्पण केला. मी मुख्यमंत्री काळात सुरू केलेली लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. तुम्ही मला आत्तापर्यंत साथ दिली, यापुढेही साथ द्या. यापेक्षा चांगल्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच गड किल्ल्याचं संवर्धन आज काळाची गरज आहे. महाराजांचे किल्ले नव्या पिढीसाठी ऊर्जास्रोत आणि शौर्याचं प्रतीक आहे. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ते म्हणाले, कोरोना काळ सोडला तर केवळ 2.5 वर्षात 2000 कोटींचा विकास निधी शिरोळ तालुक्यासाठी खेचून आणलाय. बहुतांशी विकास कामं मार्गी लागत आहेत, असं सांगून जयसिंगपूरपासून उमळवाड, कोथळी, दानोळी या गावांना जोडणाऱ्या रेल्वे रोडावर ब्रिज मंजूर करावा. जयसिंगपूर शहर मॉडेल शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून विद्युत वाहिनी अंडरग्राऊंड करण्याकामी सहकार्य मिळण्याची इच्छा व्यक्त करत यापुढे चांगला निधी शिरोळ तालुक्यासाठी द्यावा अशी मागणी केली. यानंतर खासदार धैर्यशील माने यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करीत पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि देखणी महाराजांची अश्वारूढ मूर्ती निर्माण झाली याचा मला आनंद आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून UPSC, MPSC अभ्यासिका सुरू केली याचं कौतुक करत भविष्यात जयसिंगपूर विकासाचं मॉडेल बनेल यात शंका नसल्याचं सांगितलं. खासदार शाहू महाराज यांनी छत्रपती शाहू महाराजांनी बसवलेली ही नगरी विकासदर्शक व आदर्श शहर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यामुळे आणखी एक भर पडली. यावेळी जयसिंगपूर नगर परिषद आणि शहराच्या वतीनं डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याकामी ज्यांचं ज्यांचं योगदान लाभलं त्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, माजी खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्याधिकारी तथा प्रशासन अधिकारी टीना गवळी, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, उपमुख्यमंत्री प्रमिला माने, स्वरूपा पाटील यड्रावकर यांच्यासह सर्व आजी माजी नगरसेवक, नगरसेविका आणि पंचक्रोशीतील शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. आभार प्राध्यापक असलम फरास यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.